नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1440 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 4858 क्विंटल, कमीत कमी दर 9700, जास्तीत जास्त दर 10,351 आणि सर्वसाधारण दर 10,025 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 7900, जास्तीत जास्त दर 9100 आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 3618 क्विंटल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 10,340 आणि सर्वसाधारण दर 9955 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 9400, जास्तीत जास्त दर 10,425 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 255 क्विंटल, कमीत कमी दर 9350, जास्तीत जास्त दर 10,255 आणि सर्वसाधारण दर 9802 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024ला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 4858 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 3618 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1440 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक 1200 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 14 मार्च 2024ला एकूण आवक होती 24,043 क्विंटल आणि आज दिनांक 15 मार्च 2024ला एकूण आवक आहे 16,498 क्विंटल, म्हणजे इथे 7545 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 14 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,371 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 15 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,145 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 226 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.